आहे आणि टाकलेली एवढी बघा. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गोकुलाष्टमी, सो सर्वांना गोपालकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मस्त असा पाऊस पडतोय धोधो आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता तुम्ही शेती आहे बघायला. सो आज आलेलो आहोत आगला वेगळा कार्यक्रम दाखवायला. इन the sense तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे dahihandi, ती पण स्पेशल असणार आहे because dahihandi आपण नॉर्मली थर लावून फोडतो, पण ही dahihandi तुम्हाला डायरेक्टली असा वन मॅन जंप असणार आहे आणि विहिरीमध्ये असणार आहे. सो विहिरीच्या वर टांगलेली असेल dahihandi आणि तीच आपण पाहायला आलेलो आहोत kurdus या गावामध्ये आणि हा अलिबाग येथे आहे. सो पाहू शकता तुम्ही बॅक साईडला हे बघा मस्त अशी भाताची शेती आहे, राईस आहे, पाहू शकता तुम्ही. आणि चला आता थेट जाऊया आपण विहिरी. मंडळी आलेलो आहोत. दोन विहिरी तुम्हाला पाहायला मिळतात, एक मोठी असणार आहे, एक छोटी. आणि dahihandi तुम्ही पाहू शकता, ही बघा मस्त अशी लावलेली आहे हंडी आणि इकडं बांधली जाते. आणि देऊलाली गोविंदा पथक kurdus म्हणून असणार आहे. विहिरीवरील दहीहंडीचे बिनीचे शिलेदार पाहू शकता तुम्ही. चला जाणून घेऊया ही परंपरा कधीपासून आहे आणि कसा काय याचं आयोजन असणार आहे. हे बघा विहीर पाहू शकता तुम्ही. कार्यक्रम चालू व्हायच्या आधीच हे बघा पोहायची रेडी आणि तिकडे बलून्स वगैरे टाकलेत. आणि हंडी तुम्ही पाहू शकता, ही हंडी असणार आहे. हे बघा ही छोटी विहीर असणार आहे आणि तिकडं तुम्हाला मोठी विहीर पाहायला मिळते. आणि इथंच सर्व सराउंडिंग बसणार आहे आणि तिथं आयोजक असणार आहेत. आणि इकडं बैलगाडी मस्त अशी सजवली पाहू शकता तुम्ही. वाता पाणी आहे पाहू शकता. गोविंदा चालू झालाय. हा बघा एकेकाला भिजवतान. पाणी पाहू शकता, डायरेक्ट खाली पाणी येतंय. हा बघा बघा छोटीशी दीदी आहे. दीदी नाव काय तुझं? हा रितिक्षा. हे बघा चढलेली आहे, छोटीशीच आहे आणि टाकलेली एवढी. बघा हे तुला पोहता येतोय.
हे बघा.
आलेले सगळे पत्रकार बंधू मित्र, काही भगिनी सुद्धा इथे आलेले आहेत, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी आहेत, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी आहेत, त्या सर्वांचं आमच्या या देवळाळी गोविंदा पथकाकडून हार्दिक आम्ही स्वागत करतो. बावीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव साली देवळाली गोविंदा पथकाकडनं या विहिरीवरच्या दहीहंडीची अनोखी एक स्पर्धा, गोपाळकाला काहीतरी एक वैशिष्ट्य विशेष आपल्याला मानवी मनोरे न रचता आपल्याला लोकांना काहीतरी एक वेगळं दाखवता येईल या संकल्पनेतून आमच्या या आळीतील एक तरुण जी मंडळी होती की त्याच्यात आमचे शेरमकर परिवार, पिंगळे परिवार, थळे परिवार, केणी परिवार, पाटील परिवार या सगळ्या होतकरू तरुण मित्रांना एकत्र येऊन एक असा संकल्प केला की त्यांना शिकल संकल्पना सुचण्याचं कारण असं आहे की आमच्या गावात कातळाळीमध्ये किंवा तिकडं राम श्रीराम मंदिराच्या इथं आपण सावरीचं जे लाकूड म्हणतो, काटेसावर म्हणतो, त्या काटेसावरीच्या लाकडाची पहिली हंडी आपण त्याच्यावर बांधायचो.
हम्म, काटेसावर. ओके.
कुठलाही मानवी मनो न रचता ती हंडी उडी मारून फोडायची असते.
ओके.
त्याचे मला वाटतं जनक पहिले मला वाटतं आमच्या कातळीतले एक सामाजिक कार्यकर्ते कांचन केणी, आणि त्या केणी कांचन केणी याच समाज बांधवानं ही मला वाटतं आमच्या दहीहंडीला पहिला जो हात लागला तो मला वाटतं त्यांचा लागला.
ओके. त्यांचा.
हां, पहिली मला वाटतं हंडी माझ्या माहितीनुसार आणि आमच्या सगळ्या माहिती की बाबा त्यांना तो मान पाहिला जातो.
ओके. ती कोणत्या साली होती काका?
ही एकोणीसशे ब्याण्णव सालापासून आम्ही हे चालू केली.
ओ.
त्रेचाळीस बाहेरच्या देशामध्ये ह्या हंडीचं प्रक्षेपण झालं.
प्रक्षेपण झालं.
बी बी सी मराठी धवळ सरांच्या मिसेस दिल्लीवरनं त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांच्यासोबत हे सुधीर नागरे सर यांची टीम आली होती.
ओके. हम्म.
ह्या सगळ्या टीमचे ते सहकार्य.
ओके.
मग ते प्रिंट मीडियाकडे गेलं, तुमच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाकडे गेलं आणि तिथून या हंडीचं सगळं म्हणजे वैश्विक स्तरावर kurdus गाव कुठे आहे रायगड जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यात आणि देशात, हे लोकांना त्यावेळी कळलं.
बरोबर. बरोबर. करेक्ट. एक ओळख निर्माण झाली.
एक ओळख निर्माण ह्या हंडीने दिले.
बरोबर.
हे अलिबाग तालुक्यात दिली, रायगड जिल्हा दिली, महाराष्ट्राला दिली.
बरोबर.
हे हंडीचं वैशिष्ट्य. आणि आत्तापर्यंत जी आम्ही परंपरा चालू केली, एकही गोविंदला म्हणजे हंडीचं वैशिष्ट्य आहे, हा खेळ खेळताना अजिबात कुठलाही अपघात नाही.
इजा वगैरे झाली नाही.
हा गोविंदाचा उत्साह लोकांना थोडा एन्जॉय, मौज मजा.
बरोबर. हां, ते तर आहे.
परंतु विशेष आहे की बाबा हा जो खेळ खेळताना आज तागायत कुठलाही गोविंदा इथं दुखापती किंवा जखमी झालेला नाही.
ओके.
ही आमच्या भगवंताची कृपा आहे, हनुमंताची कृपा आहे.
बरोबर.
आमच्या देवळालीतल्या सगळ्या वडीलधाऱ्या आरती झाली बारा वाजता की मानाची dahihandi फुटल्यानंतर प्रत्यक्ष आळीतल्या आमच्या गोविंदाला, गावच्या गोविंदाला सुरुवात होते. त्याच्यानंतर सगळ्या गोविंदा हंडी फोडून आपल्या ह्या आपण ज्या आता या स्थानावर आहात विहिरीमध्ये, ह्या जवळजवळ एकोणीसशे चोपन्न साली बांधलेल्या विहिरी आहेत. या विहिरींचं सुद्धा वैशिष्ट्य सांगतो. मुंबईकर जे चाकरमानी मुंबईला होते गाववाले, यांच्या पैशाने आणि गावकऱ्यांच्या श्रमानं एकोणीसशे चोपन्न साली बांधलेले विहीर, प्रत्येक घामाचा थेंब ह्या विहिरीत त्या मुंबईकरांचा आणि गावकऱ्यांचा लागला. आज तक या विहिरीला कोणत्याही प्रकारची डागडुजी न करता एकोणीसशे चोपन्न पासून ह्या विहिरी कमीत कमी चाळीस फूट दोन विहीर खोली आहेत. ही लांबणी आहे, छोटी विहीर आहे आणि ही आहे तिला डबरी म्हणतो आम्ही.
ओके.
डबडी आणि लांबणी ह्या दोन विहिरींची त्या वाडवडीलाही ठेवलेली नाव आहे.
लांबणी नाव.
आणि आज तक आम्हाला सुद्धा आम्ही त्या विहिरीची नावं बदललीच नाही, नामांकन दिलंय नाही. जी परंपरा वाडवड वाडवडिलांची आहे, तीच परंपरा आजपर्यंत आम्ही चालवत आलो. ही विहीर कपडे धुवायसाठी, आंघोळ करायसाठी, पोहण्यासाठी, मुलांना शिकण्यासाठी दिली.
ओके.
आणि ही छोटी जी विहीर आहे लांबणी विहीर, हे केवळ पाणी पिण्यासाठी.
लांबणी पाणी पिण्यासाठी
त्यावेळी कुठलाही पाण्याचा स्रोत नव्हता, केवळ हेच पंचक्रोशीतल्या ह्या दोन विहिरी आहेत.
नव्हतं, बरोबर. हो. One two three.
मंडळी, पहिलीच हंडी पाहू शकता, पहिली हंडी फुटणार आहे. हे बघा, हे बघा, एक नंबर. आणि इथून हंडीचा प्रारंभ झालेला आहे kurdus गावामधून. मंडळी, इकडं बैल लावलेत. हे बघा, बैलगाडा रेडी आहे.
रंगाची पिचकारी काना नको मारू रे, रंगाची पिचकारी माझी भिजल रे हिरवी लाल सारी, माझी भिजल रे हिरवी लाल. गोकुलपुरामधी गर्दी उराली साधनची, गोकुलपुरामधी गर्दी उराली साधनची, रावलं का देवला मधी हंडी फुटली दयाची, रावलं का देवला हंडी फुटली दयाची.
आणि मंडळी पुन्हा एकदा जंप असणार आहे काकांची आणि फुल ऑन राडा होणार आहे. हे बघा गॅलरीला आणि इथून हाईट पाहू शकता, ही विहीर आहे. एक नंबर पाहू शकता काकांचं वय पण आहे तरी पण एन्जॉयमेंट थांबणार नाही. मंडळी अजून एक ही बघा खांद्यावर घेतलाय, फुल ऑन एन्जॉयमेंट चालू आहे काकांची. हे बघा फुल ऑन जम्प चालू आहे, कंटिन्युअस जम्प टाकतात. हे बघा कंटिन्युअस जम्प तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मंडळी अजून एकदा होणार आहे डान्स आहे काकांचा, पाहू शकता तुम्ही. आणि जल्लोष तर अजून पाहायला भेटणार आहे. इस मिट्टी पे हक है तेरा. मंडळी पाहू शकता जुनी लोक पण आलेले आहेत आणि त्यांचे हे बघा बापरे काय बॅक जम्प मारले. आणि आता बहुतेक काका पुन्हा ऑन फायर होणार आहेत. हे बघा एक नंबर, काकांनी फुल्ली गाजवली ही dahihandi.
ही उत्सवासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी देऊळवाडी kurdus व ग्रामस्थ मंडळ kurdus यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. या उत्सवाला आपण एक वेगळाच रंग दिला, त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने kurdus गाव म्हटलं तर सांस्कृतिक आणि क्रीडा आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य असलेला हा गाव, आज या गावामध्ये हा आगळा वेगळा उत्सव.
मंडळी पाहू शकता
आणि आपल्याला विनंती करतो की बाल श्रीकृष्ण आणि राधा जी आहे त्याच्यासोबत गवळणी आहेत, त्यांचा आपण जरा शूट करायचा आहे, जेणेकरून त्यांना आपल्याला काय त्यांच्या मेहनतीला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांना आपल्याला द्यायचं आहे.
पब्लिक फुल ऑन आहे, सर्कल पाहू शकता तुम्ही.
सर्व फोटोग्राफर्सना विनंती आहे.
मंडळी पाहू शकता ही बघा गदा आहे, विनरची गदा आहे आणि ह्या ही बहुतेक विनरला भेटणार आहे. म्हणजे जो पण हंडी फोडणार त्याला ही गदा भेट असणार आहे, ऍज अ बक्षीस असणार आहे. पाहू शकता तुम्ही.
आणि पूर्ण माहोल भरलेला आहे, पाहू शकता. म्हणजे दोन्ही ज्या विहिरी आहेत पूर्ण भरलेल्या आहेत, फुल ऑन पब्लिक आहे.
म्हणजे जवळजवळ सहा वर्ष एका व्यक्तिमत्वाने, एका या गोविंदाने
मंडळी पुन्हा एकदा जल्लोष पाहायला भेटणार आहे.
या आकाशाशी त्या सन्मान होणार आहे.
दुसरे काका रेडी आहेत. थरारक व्ह्यू भेटलाय पाहायला. मंडळी आता सुरुवात होणार आहे, पाहू शकता तुम्ही.
गोविंदा पथकाची
चला तर तयारी चालू झालेली आहे. पहिली जोडी असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
निश्चितच प्रयत्न चालू आहे. पहिल्याच ध्येय मात्र मोठा आहे, परंतु यशस्वी होत की नाही. सुंदर प्रयत्न या ठिकाणी,
एक नंबर ट्राय होते.
प्रयत्नाला यश.
मंडळी सेकंड ट्राय असणार आहे. दुसरा ग्रुप आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
बघा कौशल, समीर आणि पहिलाच प्रयत्न त्यांचा आहे, पाहूया. मित्रांनो, निश्चितच प्रॅक्टिस असेल तरच या सगळ्या गोष्टी सहज होऊ शकतात. आणि पहिलाच प्रयत्न आहे तो म्हणजे सुतकवाडी आणि अयशस्वी. चला पुढे आणि अयशस्वी. एकनाथ वायफाय सुंदर प्रयत्न, सुंदर प्रयत्न. गोविंदा पथक आहे, पाहूया मित्रांनो, सुंदर असा प्रयत्न. सारखा आकाश ठिंगले गोविंदा पथक आहे, त्याचं सुद्धा स्वागत उत्सवासाठी या ठिकाणी. सुंदर सुंदर प्रयत्न आकाश छान आहे, पाहूया. आणि सुंदर प्रयत्न होता, सुंदर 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 प्रयत्न डिबॉई. चला एक सुंदर
नजरा बघा, जल्लोष बघा, हे बघा, बघा
पुढचा गोविंदा पथक बालगोपाल kurdus आले
हे विनर झालेले बघूया.
फायनली मंडळी विनर आहे हा बघा आकाश,
फायनली विनर आकाश झालेला आहे आणि पब्लिक जल्लोष करत आहे तिथे, करत आहे.
सेवन टाइम विनर.
प्रत्येक गोविंदा पथकाने या ठिकाणी संधी दिली जाईल, परंतु एकच गोविंदा पथकाने हात लावला तर तोच विजेता ठरला जाणार आहे, एक लक्षात ठेवा.
सात वर्ष सलग सात वर्ष विनर झालेले आहे.
आतापर्यंत मला वाटतं देऊळ आणि मित्रमंडळाने या ठिकाणी हात लावलेला आहे. जर या इव्हेंटमध्ये फक्त एकच गोविंदा पथकाने हात
आतापर्यंत दोनच यानेच लावले ना. विनरची आलेलीच आहे, तुझे
नवरात्र बोकड घेऊन यायचा आहे, बोकड सुदेश पाटील यांनी दिलेला.
मंडळी विनर झालेला आहे. Thanks दादा.
हॅलो, डीजेला विनंती आहे, आता डीजे बंद ठेवायचा आहे, आपण बक्षीस वितरणाकडे जात आहोत.
चल भाई झाला.
चला करा तिकडे.
आज कितवा वर्ष आहे सलग विनरचा?
आठवा आठवा वर्ष.
आठवा वर्ष.
आठ वर्ष.
मंडळी सलग आठ वर्ष आकाश विनर होते. मग कसं वाटतं तुला आज?
खूप पब्लिक होती गेल्या वर्षीपेक्षा, यावर्षी खूप पब्लिक आली होती हंडी पाहण्यासाठी.
नाही मंडळी दरवर्षाप्रमाणे ना पब्लिक वाढतच
मंडळी पाहू शकता दोनदा मिस झालाय आणि लास्ट एंडिंगला डायरेक्टली हंडी फोडलेली आहे.
बघायला येणार आहे ती म्हणजे आकाशला. तर चला आता पुढच्या वर्षी पण हार्दिक शुभेच्छा तुला.
फायनली विनर आहे इकडं आकाश दादूस आहे.
मंडळी विनर बक्षीस बघताय तुम्ही, हे बघा.